एके दिवशी शंकर पार्वती किलास पर्वतावर बसले होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं थोडे आणि पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात श्रेष्ठ नद्यांत श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रप्रद महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ही तिने दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारदमुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझी लिंक पार्वतीसह स्थापिलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाललं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तु म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो पूर्णविराम दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणं तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं पापापासून मुक्त होतो जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मबंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवाब्राह्मणाचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण अशी ही कहाणी प्रत्येक स्त्रियांनी वाचावी किंवा ऐकावी ही कहाणी जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद